युट्यूबला आशा भोसले यांची मुलाखत आहे, कधी मोबाईलवर बघा. त्या म्हणाल्या, आज इतकी मोठी मी आज नव्वदी पार केली. कशामुळं? लता दिदी गेली तेव्हा तिचं त्र्याण्णव वर्षाचं वय होतं. दिदीने ग्रंथ वाचला, त्या ग्रंथात तिला वाचायला मिळालं, बापाच्या पायाचं तीर्थ जर पेलो तर आयुष्य वाढतं आणि कीर्ती वाढते. पण आम्ही बापाचे पाय धुवायचे ठरवले, पण बाप काय पाय धुवून देना. मग वडील आमचे दीनानाथ मंगेशकर दुपारी झोपले होते, त्यांच्या पायाखाली दिदीने ताट ठेवलं, पाय धुवू लागली. बाबांनी विचारलं, काय करते? काय नाही बाबा, तुमच्या पायाला तेल चोळायचे ना, म्हणून जरा पाय स्वच्छ करून घेते. तेवढ्यात ते बाबांनी मग पाय धुवून दिले. दिदीने ते ताटात त्यांचं पाय धरलं, धुतलेलं पाणी धरलं आणि मग तिने टिपॉयवर ते ताट ठेवलं. आम्हा सगळ्या भावांना बोलवलं, हृदयनाथला बोलवलं, उषाला बोलवलं, म-, मीनाला बोलवलं, मला बोलवलं. पहिले दोन चमचे स्वतः लता दिदी पाणी पिली, दोन चमचे तिने उषाला दिले, दोन चमचे मीनाला दिले, दोन चमचे हृदयनाथला दिले, दोन चमचे मला दिले. आमच्या बापाच्या पायाचं तीर्थ पोटात गेल्यामुळं माझी दिदी त्र्याण्णव वर्ष जगली आणि आता मी नव्वदी पार केली. कशामुळं? माझ्या बापाच्या पायाचं तीर्थ माझ्या पोटात आहे. तिरडीव पाय धुण्यापेक्षा असताना पाय धुवा. गेल्यानंतर पाय धुण्यात काय मजा आहे. नंतर तिरडी पुढं ताट धरायचं आणि मग ते पाय धुवायचे. असताना कधी पायावर पाणी घातलंय? असताना कधी बापाला हार घातलाय? असताना कधी आपल्या मुलाचे वाढदिवस झाला, बापाच्या वाढदिवसाची आठवण झाली? माझ्या मुलाचं वर्ष झालं नाही तर वाढदिवस, आज पंधरा वर्षाच्या माझ्या मुली आहेत, पण त्यांचे एकही दिवस वाढदिवस चुकला नाही. पण आपल्या आईवडिलांचे वाढदिवस त्यांच्या आईवडिलांनी केलेत, आपण त्यांचे कधी वाढदिवस केलेत? गेल्यानंतरचे उत्सव तो कोणी करेल, पण असताना करण्यात मजा आहे, असताना त्यांना प्रेम देण्यात मजा आहे. असताना घातलेला हार, असताना आणलेला पोशाख, असताना केलेली पाद्यपूजा ईश्वर सेवेपेक्षाही श्रेष्ठ आहे. विठ्ठल.